दाभोळ कन्याशाळेची इमारत ही दाभोळ ग्रामपंचायतच्या मालकीच्या जागेत आहे. त्याचा रितसर आमचा सातबारा आमच्या मालकीचा आहे, ग्रामपंचायत दाभोळच्या. दाभोळ कन्याशाळा आणि दाभोळ जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 हे एकत्रित करण्यामागे आमचा एवढाच हेतू फक्त होता की त्या दोन्ही शाळांचं पट एकत्र झाल्यानंतर एक शिक्षक विद्यार्थ्यांना वाढणार आहे, त्याच्यात विद्यार्थ्यांचा फायदा, शासनाचा एक शिक्षक मोकळा झाला तर शासनाचा फायदा, आणि आमचा ह्याच्यामध्ये फायदा असा की आमची ग्रामपंचायतीची जागा आहे ती आम्हाला तिथून मोकळी करून मिळेल. आम्हाला त्याच्यावरती चांगला सुसज्ज हॉल, कम्युनिटी हॉल, ज्याच्यामध्ये बचत गटांसाठी काहीतरी आम्ही करू शकतो, ज्याच्यामध्ये आम्ही व्यायामशाळा करू शकतो आणि लोकोपयोगी त्याच्यामध्ये काही उपक्रम असतील ते आम्ही राबवू शकतो. त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या गावाचा विकास करायचा आहे. त्याच्यामध्ये आमची विनंती राहील की आमच्या विकासात कोणी अडथळा आणू नये आणि असा अडथळा आणल्यास मग त्याला मात्र नाईलाजाने जनता त्या पद्धतीतच मग उत्तर देईल तिकडे. आम्ही 26 तारखेला जो आमचा ग्रामपंचायतीचा हा जो हक्क आहे, जो स्थानिक स्वराज्य संस्थेचा जो अधिकार आहे, तो आमचा डावलला जातोय शिक्षण विभागाकडून आणि बांधकाम विभागाकडून. त्यांच्या विरोधात आम्ही उपोषणाला बसतोय. आमरण उपोषण आहे आमचं. आणि कारण का माहिती आहे का की याच्यात कुठेतरी वेगळ्या पद्धतीत सगळं हे घडवलं जातं आहे आणि आमची एवढीच मागणी आहे की याच्यात आम्हाला याच्यातनं न्याय मिळावा. आणि त्यांचा हा म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर बालहट्ट आहे उगाचच, कारण त्यांची मुलं 2-3 वर्षांतर कुठे जाणार आहेत, ती पुन्हा हायस्कूलमध्ये जाणार आहेत. मग त्याच्यासाठी हा हट्ट कशा बरं? दरवर्षी बघायला गेलं तर पटसंख्या कमी होते शाळांची. आता आज ती त्यांची काहीतरी 35 आहे, पुढच्या वर्षी ती 30वर येणार, त्याच्यापुढे मग एवढी मोठी इमारत त्याच्यासाठी आपण ठेवायची, त्याच्यापेक्षा कुठेतरी गावाचा काहीतरी त्याच्यासाठी आपण गावाच्या विकासासाठी काहीतरी इमारत उभी करू ना तिथे. आणि आज आम्हाला माहिती आहे की आता आम्ही जेव्हा BJPचं काम करतो इकडे, आम्हाला खात्री आहे ना की आज आम्ही म्हटलं तर तिथे काही कोटीत निधी आणू शकतो त्या इमारतींसाठी. चांगली इमारत, एखादी देखणी इमारत आम्ही तिथे उभी करू.
कन्या शाळेची जी जुनी इमारत आहे ती पूर्णपणे निर्लेखित झालेली असताना, मोडकळीस आलेली असताना आम्ही तेथील मुलींची व्यवस्था मराठी शाळेमध्ये सुसज्ज इमारतीत केलेली आहे आणि तिथे सर्व प्रकारची व्यवस्था केलेली असताना सुद्धा पालकांचा आणि शाळेचा हा हट्ट असा आहे की ती जी निर्लेखित इमारत केलेली आहे तिथेच बसण्याचा. तर हा अट्टहास पालकांचा काय आहे हे आम्हाला समजत नाही आहे. त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांची पर्यायी व्यवस्था आम्ही मराठी शाळेमध्ये केलेली आहे आणि तिथेसुद्धा कन्या शाळा वेगळी आणि मराठी शाळा वेगळी असं आम्ही व्यवस्थेचं आयोजन तिथं केलेलं आहे. यासाठी ग्रामसभेचा ठराव झालेला आहे आणि तो सर्वांच्या समोर मंजूर पण झालेला आहे. आणि असं असताना देखील पालक त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. जे काही माहिती किंवा व्हिडिओ प्रसारित झालेत तर त्यात पालकांनी सर्वतोपरी आम्हाला आमदारांचं सहकार्य आहे असंच वक्तव्य केलेलं आहे. आम्हाला ग्रामपंचायतला आश्चर्य वाटतंय की या सगळ्या विकास एवढं ग्रामपंचायत करत असताना या मागे आमदारांचं सहकार्य आहे हे पाहूनच आम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटतं.
थोडासा मला राजकीय वास येतोय की एवढी चांगली सुसज्ज अशी इमारत आम्ही त्या मुलांना अशा कन्याशाळेच्या बसण्यासाठी व्यवस्था केली असताना सुद्धा तिथे पालक आपल्या मुलांना मुलींना बसण्यासाठी पाठवत नाही आहेत. ह्याच्यामागे काहीतरी राजकीय कट असावा असंच आम्हाला वाटतं आहे. आपण जो व्हिडिओ पाहिलात, म्हणजे आम्ही जे व्हिडिओ आता पाहतोय सगळे, तर त्यात त्या पालकांनीच स्थानिक आमदारांचं नाव घेतलं की स्थानिक आमदारांचा आम्हाला ह्याच्यात पाठिंबा आहे.